The Daily Update News.
आज ग्लोरियस इंग्लिश मीडियम स्कूलच्या मिडल सेक्शन आणि ज्युनियर कॉलेज सेक्शनमध्ये विज्ञान, कला आणि हस्तकला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला आणि उत्कृष्ट मॉडेल सादर केले. ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या विद्यार्थ्यांनीही विज्ञान प्रकल्प तयार करून या स्पर्धेत भाग घेतला. कार्यक्रमाचं उद्घाटन अजमत सर यांनी फीत कापून केले. त्यांच्यासोबत इकरा स्कूल आणि ग्लोरियस स्कूलच्या शिक्षकांची उपस्थिती होती. दोन्ही शाळांच्या शिक्षकांनी सर्व मॉडेल्सचे परीक्षण केले आणि त्यांचे मूल्यमापन केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ग्लोरियस स्कूल आणि इकरा स्कूलचे संस्थापक श्री शेख खलील अहमद सर आणि नातिक खान सर यांनी उपस्थिती लावली. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केले आणि त्यांच्या मेहनतीला दाद दिली. कार्यक्रमाचा समारोप जजेसच्या निरीक्षणानंतर झाला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यात पालक वर्ग आणि शिक्षकांचा मोठा वाटा होता. शेवटी मुजमिल सर, मुख्याध्यापक रेहान सर आणि प्राजक्ता वानखेडे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. संपादक सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.